शालेय अभ्यासक्रमात मनस्मृती समाविष्ट करण्यास संभाजी ब्रिगेडचा तीव्र विरोध शालेय शिक्षण मंत्री यांना पाठवले पत्र सोलापूर राज्याच्या शालेय अभ्यासक्रमात मनस्मृती व मनाचे श्लोक समाविष्ट करण्याचा विचार सुरू असून मनस्मृती व मनाचे श्लोक यांचा अभ्यासक्रमात समाविष्ट करण्याचा प्रयत्न सुरू असून त्या संभाजी ब्रिगेडने तीव्र विरोध केला आहे त्याबाबत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना संभाजी ब्रिगेडच्या वतीने पत्र पाठवून तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे हा महाराष्ट्र विचारांचा आहे या महाराष्ट्रामध्ये अनेक जाती धर्मांचे लोक राहतात त्यामुळे शाळा धर्मनिरपेक्ष विचारांच्या पाहिजेत यावेळी संभाजी ब्रिगेडचे श्याम कदम संभाजी भोसले अरविंद शेळखे सीताराम बाबर सचिन सिरसागर रुपेश सिरसावंगी विजय बिल्लेगुरू पिंटू पांढरे अनिल माशा विठ्ठल भोसले रमेश चौहान ओंकार कदम दत्ता पवार उपस्थित होते महाराष्ट्र शासनाच्या वतीने मनाचे श्लोक आणि मनुस्मृती याचा समावेश शालेय अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्याचा घाट घातला गेलेला होता त्याच संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तीव्र आम्ही विरोध करीत आहोत कारण हजारो वर्षापासून आमचा बहुजन समाज आत्ता कुठे गुलामगिरीतून मुक्त झाला होता मनस्मृतीमध्ये जे वर्णव्यवस्था आहे जातीपाती भेदाभेद आहे आणि मनुस्मृतीमध्ये स्त्रियांना हिन वागणूक दिलेली आहे त्यामुळे घटनेनी हो समानता ही धोक्यात आलेली आहे याचा अर्थ संविधान धोक्यात आलेला आहे कारण अशा मनुस्मृतीचा शालेय अभ्यासक्रमात समावेश करून पेशवाईचा उदो उदो हे शासन करीत आहे त्यामुळं हो आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने शा शालेय शिक्षणमंत्री दीपकजी केसरकर साहेब यांना निवेदनाद्वारे प या ठिकाणी पत्र पाठवलेलं आहे की त्यांनी जो हा निर्णय भविष्यात घेणार आहेत त्या संभाजी ब्रिगेड तीव्र विरोध करणार असून जर तुम्ही मनस्मृतीचा जर शालेय पाठ्यक्रमामध्ये जर समावेश केला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेड उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने देत आहोत तसेच या पाठ्यक्रमामध्ये छत्रपती संभाजी महाराजाचा दैदिप्यमान शौर्यवंत विचार पराक्रम याचा समावेश केला तर अतिशय बरं होईल छत्रपती संभाजी महाराजांना न्याय देण्याचं काम शासनाने करावं त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांना जे संविधानामध्ये आपले न्याय हक्क याचं माहिती व्हावी म्हणून संविधानाविषयी अभ्यासक्रमसुद्धा त्यामध्ये समावेश करावा अशी मागणी आम्ही करत आहोत बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक और व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद